प्रेम भीम जय शिवराय जय संविधान मी संजय गाडे मुळात ज्या ताईनी महात्मा योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले क्रांतीयोती सावित्रीबाई फुलेंचा आणि वसा सांगितला की ज्यांच्यामुळे आम्ही शिकलो आणि इथपर्यंत पोचलो शेवटी त्या ताई जातीवरच गेल्यात नव्हे का कारण शेवटी त्यांनी जय परशुराम म्हणून सांगितलं या आणि परशुराम आहे त्यांचं आराध्य दैवत आहे ताई तुमच्या आठवणीला सांगतो मी ज्या परशुरामाला तुम्ही आराध्य दैवत मात्र त्या परशुरामच्या हातामध्ये कुऱ्हाड आहे आपण क्षत्रिय नाही आपण ब्राह्मण आहात मात्र क्षेत्रियाच्या हातामध्ये शस्त्र असतं तुमच्या परशुरामाच्या हातामध्ये क्षेत्र कसं हो, याचं उत्तर कधीतरी द्याल का तुमच्या परशुरामांनी स्वतःच्या आईचा खून का केला मुडकं का छटलं याचं उत्तर द्याल का कारण याचं उत्तर आम्हाला भेटणं गरजेचं आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो इतिहासकाराचं म्हणणं आहे विष पाजून संपविला चव मुलकाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला हे याच्यामध्ये अवधोखित होत आहे वीस पाजून संपविला चह छत्रपती अरे भटाच्या हराम कुरुजी आणखी पुरावी देऊ किती रे बहुजाना तुला जाग जाग का येत नाही एका बापाचा बाप बदलला तुला राग का येत नाही दादोजी कोळदेव झाला ब म राजा शिवछत्रपतीच्या नव्या पानावरती कसं पुण्यामध्ये शिवछत्रपतीचा बाप बदलला तरी सुद्धा हिंदू राष्ट्र म्हणवणाऱ्या छत्रपतीचं नाव घेणाऱ्यांना राग येत नाही याची मात्र आम्हाला लाज वाटते एका महान विचारानंतरी म्हटलं होतं कळकळीच्या गायी ब्राह्मण बक्षीदी कळकळीच्या गायी ब्राह्मण कारे चिडविता मुसलमाना म्हणजे मुसलमान गायचं मटण चिडवण्यापेक्षा पहिले ब्राह्मण गायीचं मटण खातो ते हे एका विधवत त्यानं खुल्यामपणे सांगितलेलं आहे आणि ब्राह्मणाचं कसब हे प्रत्यक्ष महात्मा विधवा फुलून दिलेलं आहे ताई ते पुस्तक वाचा तुम्ही ब्राह्मणाचं कसब काय ते ब्राह्मणाचं कसब आहे खरं बोलण्यापेक्षा बरं बोलायचं आणि खरं दाबून टाकायचं ही पद्धत बदलली पाहिजे कारण शेवटी तुम्ही जे परशुराम म्हटला ज्या परशुरामाने स्वतःच्या आईचा खून केला याचा अर्थ परशुराम महिलांचा द्वेष करत सिद्ध झालेला आहे आणि तुमच्या ब्राह्मण धर्मामध्ये जन्म देणारी आई असो शेजारी असणारी बहीण बाई असो किंवा त्रेस कुठली बाई असो तिला फक्त भोग वस्तू आणि मुलं जन्माला घालणारी मशीन म्हणून बघितलं जातं कारण त्या बाईला कुत्र्या मांजरापेक्षाही एक शुद्रादी शूद्रापेक्षाही ही दर्जा देणारी तुमची ब्राह्मणी संस्कृती मात्र त्याचा विसर तुम्हाला पडलेला आहे तुम्ही सोयीनुसार तुमची भूमिका बदलतात हे बहुजन वर्गाच्या लक्षात आलेले आहे तुमचं बरं बोलणं किती महत्वाचं आहे का खरं बोलणं किती महत्वाचं आहे हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू एवढं मात्र निश्चित बाईला पायातली वाहन समजणारा ब्राह्मण धर्म आणि त्याचा कळवळा तुम्हाला येतो आणि तुम्ही जन्माला घातलेली मुलं तुम्हाला कधी तुमची म्हणत नाहीत बाई भोगवस्तू मानतात बाई जन्मा घालणारी मशीन मानतात आणि तुम्ही मात्र सावित्री माणसा एका बाजूला कळवळा घेता आणि दुसऱ्या बाजूला जय परशुराम म्हणता कधीतरी जे संविधान म्हणा ज्या सावित्रीबाई शिक्षणाचा अधिकार दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महिला शिक्षणाला शिक्षण देण्यासाठी त्यांना संविधानिक आयाम दिला राजाराम मोहन राय असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील अनेक महामानव आहेत अगदी काळपराच्या साठे असतील त्या सगळ्यांनी महिलांच्या उत्क्रांतीसाठी महिलांच्या प्रगतीसाठी काम केलं त्यांची तुम्हाला कदापि आठवण येणार नाही ना, तुम्हाला फक्त आठवण येणार जे हे पोषामाचे कारण तुम्ही शेवटी जातीवादीच निघाला आहे जय भीम जय भारत जय शिवराय जय तो लाइक कीजिए, कीजिए सब...